काँग्रेसच्या वतीनं एक नवा चेहरा, जे मुळात हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची चर्चा कुठंच नव्हती, अचानकपणे काल ते माध्यमात नाव आलं आणि आज ते जाहीरसुद्धा झालं. खरं तर हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघात चौदा ते एकोणीस या टर्ममध्ये आमदार होते. त्यापूर्वी ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते. बुलढाणा जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषदेच्या काही समित्यांवरती सभापती म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची अचानकपणे झालेली घोषणा ही खऱ्या अर्थ एका अर्थानं तशी धक्कादायक आहे. मात्र काँग्रेसनं योग्य निवड केली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण साधारणपणे पन्नाशीत असलेले हर्षवर्धन सपकाळ हे अत्यंत ज्याला आपण खरोखरच काँग्रेसमन आहेत, राहुल गांधींच्या अत्यंत जवळचे आहेत आणि खरोखर काँग्रेसचं जे कल्चर आहे त्या काँग्रेसमध्ये अत्यंत निष्ठेनं काम करणारे आहेत. अशाच एका नेतृत्वाची खरं तर पक्षाला आज गरज आहे.